थेट, बेधडक, बिनधास्त. आपण पाहत आहात PBS news. तुमची हाक, आमची साथ.
भव्य शक्ती प्रदर्शनासह सचिनदादा पडळकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. माढा मतदारसंघामध्ये खळबळ. सोलापूर येथे माढा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सचिनदादा पडळकर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी 222 गाड्यासह चारचाकी वाहन व मोटरसायकलसह सोलापूरमधील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पार्पण करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. यावेळी सोलापूरमधील चार पुतळा चौकातून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. तसेच यावेळी या रॅलीमध्ये 2200हून अधिक युवक, महिला कार्यकर्त्यासह रॅलीची सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व युवक व महिला यांच्या गळ्यात पिवळे उपरणे व कपाळावर भंडारा लावून हातात पिवळे झेंडे घेऊन सचिनदादा आगे बढो, अहिल्याबाई होळकर यांचा विजय असो अशी घोषणाबाजींनी सारा परिसर दणाणून गेला होता. यावेळी सर्व महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सचिनदादा पडळकर, रयत क्रांती संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष जगन्नाथ जे जे जानकर, युवा उद्योजक विनायक शेठ मासाळ, राजूभाऊ अर्जुन, रमेश बंडू शेठ कातुरे, तात्यासाहेब कारंडे, सरपंच प्रशांत गोरड, रासप नेते विकास नाना आलदर, युवा नेते महावीरदादा शेंडगे, दिनेश हुबाले, युवा नेते अमोल भैया झुरळे, अजित भोसले, नितीन कटरे व महावीरदादा शेंडगे मित्रपरिवार महाराष्ट्र राज्य व सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस महावीरदादा शेंडगे मित्रपरिवाराच्या वतीने सचिनदादा पडळकर यांच्या अपक्ष उमेदवारीस जाहीर पाठिंबा देण्यात आला. सचिनदादा पडळकर यांच्या उमेदवारी दाखल केल्यामुळे माढा मतदारसंघामधून आनंदाचे व जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले असून माढा मतदारसंघामध्ये एकच खळबळ निर्माण झाली आहे. PBS news करता विजयकुमार चव्हाणसह दादा माने.